तर ही आहे माझ्या घरच्या चंपाषष्ठी म्हणजे आपल्या खंडोबाचा नैवेद्य. त्यासाठी मी असं वांगी अशी मधोमध चिरून घेतलीत आणि ही तव्यावरच भाजून घेते, कारण तुम्हाला तर माहिती आहे वांग्यांमध्ये भरपूर प्रमाणात कीड असते. तर अशी मधोमध चिरलीत आणि थोडंसं तेल घालून मी तव्यावर भाजून घेतले. दुसऱ्या बाजूला आमच्याकडे बाजरीचे दिवे करतात. तर हे गुळाचं पाणी केलेलं आहे आणि गोडसर दिवे असतात. तर बाजरीचं पीठ हे गुळाच्या पाण्यामध्ये मी मळून घेते आहे आणि मळून झाल्यावरती एक 10 मिनटं मी भिजत ठेवणार आहे. तर आपली वांगी पण एका बाजूने छान भाजून झालीत, तुम्ही बघू शकता. आता ही दुसऱ्या बाजूने भाजायला ठेवायचे एक 2 मिनटं, म्हणजे जास्तीत जास्त 5 मिनटात पूर्ण वांगी आपली भाजून होतात छान. तर पुन्हा मी झाकण ठेवते आणि त्याच परातीमध्ये मी आता बाजरीचे आपल्याला नैवेद्य करायला घ्यायचे, तर मी आता त्याच्यामध्येच नैवेद्य करायला घेणार आहे. तर 5 नैवेद्य लागतात भाकरीचे, तर मी छोट्या छोट्या भाकरी करणार आहे. तर अजून तुमच्याकडे चंपाषष्ठीचा नैवेद्य कसा असतो मला कमेंट करून नक्की सांगा. तर कालच चंपाषष्ठी झाली, तर हा मी केलेला नैवेद्य आणि लेट पोस्ट आहे म्हणून सॉरी, पण तुम्ही बघू शकता की आणि खरंच छान असतात नैवेद्य. हे दिवे दुसऱ्या दिवशी खाल्ले जातात, त्यामुळे हे चवीला गोड असतात. तर हे माझे 5 नैवेद्य पण मी तयार केलेले आहेत. दुसऱ्या बाजूला मला आता भरीत करायचं आहे, मेथीची भाजी करायची आहे आणि आपले 5 नैवेद्य झाले. तर त्याच तव्यामध्ये मी पुन्हा तव्यात तेल टाकले, मोहरी टाकलेली आहे, हळद आणि लसूण, हिरवी मिरचीचा ठेचा आणि भाजलेली वांगी घातली, चवीनुसार मीठ घातले आणि थोडीशी कोथिंबीर घातली, तर आपला ठेचा वांग्याचं भरीत तयार झाले. तर आता मेथीची भाजी ही मी तुम्हाला याआधी व्हिडिओ दाखवलेला आहे मेथीच्या भाजीचा, पण मी वाटलेली मिरची लसूण तेलामध्ये घातले आणि वरतून धुवून ठेवलेली मेथी घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचे आणि अशी हातानेच वर खाली करायची, म्हणजे मीठ सगळीकडे लागून जाईल व्यवस्थित. तर झाकून ठेवते आणि आपलं हे पीठ पण छान भिजले. तर एकदा हाताने तेल लावून गोळा छान मळून घेते. मला 21 दिवे करायचे आहे त्याचे. तर 21 दिवे करण्याचं कारण असं की घरामध्ये जितके पुरुष असतात, तर माझी 2 मुलं आणि माझे मिस्टर असे 3 पुरुष म्हणून प्रत्येकांचे 5 आणि देवाचे 5 असे 20 दिवे आणि एक एक जास्तीचा दिवा असे 21 दिवे करायचे असतात. तर 2 पानगे असतात त्याच्याबरोबर. तर हे 21 दिवे आणि हे मोठे गोळे केले ते पानग्यांसाठी. तर आपली एका बाजूला भाजीही रेडी झालेली आहे. तर मी आता गोल गोल गोळे करते आणि ही चाळणीला तेल लावून घेते, म्हणजे आपले दिवे खाली उकडायला ठेवताना ते चिकटणार नाहीत. तर चाळणीला तेल लावले आणि तुम्ही बघा आता दिवे असे करायचे. तर छोटे छोटे नाजूक छान दिवे करून घेते. तर तुम्ही मला सांगा तुमच्या आठवणी चंपाषष्ठीच्या आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर मेथीच्या भाजीला थोडासा दाण्याचा कूट घातला आहे, थोडासा हलवते आणि बाजूला काढून ठेवते. तर दुसरीकडे मी आता हे आपले दिवे रेडी झालेले आहेत करून.
तर मी वातीही एका बाजूला करायला घेतल्या होत्या. 21 दिव्यांसाठी 21 वाती करायच्यात आणि हे पानगे असे करायचे असतात. आमच्याकडे हे असे पानगे करतात. तर तुम्हीही तुमच्या चंपाषष्ठीचे काय असेल फोटो वगैरे तर तुम्हीही ते शेअर करू शकता. ते मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती दाखवेल. तर हे पहा, हे पानगे पण असे झालेले आहेत. 2 लागतात 2 बाजूला ठेवायला आणि 21 दिवे. तर प्रत्येकाची काहीतरी पूजा करण्याची वेगवेगळी पद्धत असते. तर मग आमच्याकडे ही अशी पद्धत असते. साधा नैवेद्य असतो, डाळ भात, वांग्याचं भरीत, मेथीची भाजी आणि भाकरी आणि हे दिवे असतात गोड. तर हे पहा असे झालेले आहेत आता दिवे. मी आता हे उकडायला ठेवणार आहे. तर मी इडलीचा कुकर गरम करायला ठेवले पाणी घालून त्याच्यामध्ये आणि त्यातलीच डिश एक इडलीची ती उलटी करून ठेवलेली आहे, कारण आता माझे 21 दिवे आणि पानगे हे दोन्ही एकत्र बसणार नाही. तर हे पहा असे ठेवलेले आहेत. तर कसं झालं आहे बघा. तर हे 2 पानगे खाली ठेवलेत आणि त्याच्यावरती चाळणी ठेवलेली आहे दिव्यांची. एक 10 ते 15 मिनटं लागतात उकडायला. आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला मागाशी सांगितलं तसं माझ्या वातीही तयार झालेल्या आहेत. तर वाती ह्या तुपात भिजत घालायच्या. तुम्हाला बाजूने आवाज ऐकू येत असेल, आमच्याकडे चंपाषष्ठीला बाहेर इतका मोठा कार्यक्रम असतो. तर हे पहा, मी एका बाजूला नैवेद्य पण भरायला घेतला आहे. 5 भाकरींचा आपण छोट्या केलेल्या डाळ भात, वांग्याचं भरीत, मेथीची भाजी, हा असा साधा नैवेद्य. आणि दिव्यांमध्ये वाती घेतलेल्या आहेत आता करायला. तर दिवे ताटात काढून घेते, वाती काढायच्यात आणि त्याच्यात थोडं थोडं तूप घालायचं आहे आणि आपल्याला दिवे देवापुढे लावून घ्यायचे आणि ह्याच दिव्यांनी देवाची आरती केली जाते. तर मागेही मी हा व्हिडिओ शेअर केला होता, तर तुम्ही बघा आणि मला सांगा. तर आपले हे दिवेही लावून झालेत आणि तुम्ही बघा देवाची पूजाही ही साधी आणि सोपी, खूप तामछाम नसलेली देवाची पूजा. तर हे हळदी कुंकू व्हायचं आहे आणि देवाची ह्याच दिव्यांनी आरती करायची आहे. तर बघा, आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि हो, तुमच्या काही आठवणी असेल तर नक्की शेअर करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.